कडेगाव पलूसमध्ये हवा कोणाची?
कडेगाव पलूसमध्ये संग्रामभाऊ देशमुख यांची हवा.
कारण?
कारण अ, भाऊनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जो काही विकास कामांचा डोंगर उभा केला आहे त्याला भारत देशामध्ये तोड नाही. कारण भारत देशामध्ये पहिल्या जिल्हा परिषद अशी असेल की साडेसातशे कोटीच्या वरती कामं अख्ख्या कडेगाव पलूस तालुक्यात झालेत आणि जिल्ह्यामध्ये वेगळी कामं झाली. मग त्याच्यामुळं संग्रामभाऊ देशमुख हे शंभर टक्के नव्हे, एक हजार टक्के आमदार होणार आहे.
भागात त्यांनी काय काय विकास कामं केली?
भागात आज सांगायचं झालं तर संपतराव अण्णांच्यामुळे टेंभू योजना पूर्णत्वास आली आणि टेंभूच्या योजनेमुळं आज टेंभूचा पाट सांगोल्यापर्यंत गेला आहे आणि त्या टेंभूच्या पाण्यामुळं आज ऊस ऊस उत्पादन होतं आहे, आलं होत आहेत आणि त्या आल्याच्या जीवावर काही लोकांनी बंगलं बांधलेत आणि तीच आज टीका करतात की बाबा देशमुखांनी काय केलं आणि देशमुखांनी काय केलं. तर त्यांना मी एकच सांगू शकतो की बाबा पाणी आलं म्हणून तुम्ही आलं लावलं, पाणी आलं म्हणून तुम्ही ऊस लावताय आणि ह्याची उपकार म्हणून आपण संपतराव अण्णांचा उपकार म्हणून आपण संग्रामभावांना निवडून द्यावं ही एवढी विनंती आहे.
म्हणजे पाण्यामुळे इथला जो भाग आहे जो ओलिताखाली आला नाही त्याची म्हणजे प्रगती झाली.
प्रगती आहे. आजपर्यंत मला वाटतं मी लहान असताना बघत होतो की इथं पूर्ण पाक मायणीपासून आम्ही तो कडेगावपर्यंत यायचो, त्यावेळी सगळी कुसळच असायची, गावाला एस टी नसायची, एखादी गाडी असायची. पण आज पाण्यामुळे एवढा सधन भाग झाला आहे की जेणेकरून अं, प्रत्येक शेतकऱ्याचं आज पाठीमागे जर बघितलं तर भला मोठा एक कोड कोटी रुपयाचा बंगला आहे. आज खेरडे बंगले असू द्या, तोंडोलीसारख्या गावात, चिखली गावासारख्या, म्हणजे कमीत कमी पन्नास साठ बंगले झालेत की का झाले तर शेतकरी सधन झालाय म्हणून झाले आणि त्याचं श्रेय संपतराव अण्णांना जाते आणि शंभर टक्के त्याचा फायदा संग्रामभाऊ देशमुख यांना होणार.
निकालाचं स्वरूप काय वाटतंय तुम्हाला?
निकालाचं स्वरूप सांगायचं झालं तर पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्रामभाऊ देशमुख आणि भारतीय जनता पार्टी हे जोमानं काम करत्या आणि चाळीस वर्षात जे काही घडलं नाही, आज चाळीस वर्षात वडील मंत्री होते, मुलगा दहा वर्ष मंत्री होता, तरीसुद्धा कोणताही विकास झाला नाही. फक्त रस्ते, आज तालुक्यातले रस्ते बघा, तालुक्यातले वाडेवास्ते रस्ते बघा, जेणेकरून ते कच्चेच आहेत. आत्ता कुठेतरी कारखान्यामार्फत मुरुम टाकायचा चालू आहे. मग त्याचा परिणाम की तुम्हाला इलेक्शनानंतरच फक्त तुम्ही विकास कामं करायचा प्रयत्न करताय, बाकीचे पाच वर्ष तुम्हाला पुण्या मुंबईला जाऊन भेटायला लागतंय. तसं सं संग्रामभाऊंचं तसं नाही, बाबांचं तसं नाही. तुम्ही कधीही जावा वाड्यावरती, कधी रायगावला फा रायगाव कारखान्यात जावा, तुम्हाला शंभर टक्के संग्रामभाऊ भेटतात, बाबा भेटतात. हे देशमुखांचं वैशिष्ट्य आहे.
पॉवर मराठी न्यूजच्या तृतीय वर्धापन दिनास आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळुनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठुनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा. दीपावली निमित्त ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व मित्रपरिवारास दीपावलीच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच जालिंदर कुंभार, सरपंच, समस्त ग्रामस्थ व मित्रपरिवार, तोंडोली, तालुका कडेगाव.
नमस्कार.
नमस्कार.
अ, कडेगाव पलूस विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तोंडोलीत विकास के विकास कामाची माहिती करू.
तोंडोलीमध्ये विकास कामाची माहिती सांगायची म्हटलं तर एक तासभर लागेल. तसे रांकच असे. सुरुवातीला अगदी तोंडोलीमध्ये टेलिफोन एक्सचेंज सेंटर जे आणलं ते साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. त्याच्यानंतर पाणी पुरवठा पाणी पुरवठा केलेला आहे गावात लागणारे, बँक आणली. म्हणजे या दृष्टीनं सर्व छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि हा विकास जो आहे तो कायमस्वरूपी विकास आहे. इथं गेल्या जवळजवळ चाळीस वर्षामध्ये पतंगरावनी या गावासाठी जे केलेलं आहे ते अप्रतिम केलेलं आहे. खरं उदाहरण द्यायचं असेल तर साहेबांनी स्वतः येऊन इथं भूमिपूजन जे केलं अंबिका मंदिर, अंबिकेचं अंबिका जीर्णोद्धार केला, हा जीर्णोद्धारच महत्वाचा गावाच्या दृष्टीनं फार उपयोगी ठरला. आणि एक एक केवळ भौतिक गोष्टी करणं महत्वाचं नाही, या गावातले सत्तर ऐंशी लोकांना नोकऱ्या लागलेल्या आहेत. मी असं म्हणेन भारतीय विद्यापीठात एकूण नोकरी लागणारे लोक पंधरा हजारच्या वर आहेत. आणि मग बाकीचे इतर कारखाने, साखर कारखाने हे असतील ते तीस हजारपर्यंत लोकांना नोकऱ्या लागलेल्या आहेत केवळ साहेबांच्यामुळं. हा विकास जो आहे तो भागाचा, त्याहीपेक्षा महत्वाचा विकास आहे तो या गावाला पाणी आणलं, या भागाला पाणी आणलं. दुष्काळी भाग होता, या गावाला येताना चारही बाजून उसळ कुसळ होती, पण आज कुसळ नाही, त्या ठिकाणी चारही बाजूला ऊस लागत आहे. म्हणजे हा जो विकास आहे शेतकऱ्यांचा, राष्ट्रामध्ये दोन संत आहेत. एक संत मायनस डिग्री मायनस चाळीस डिग्रीवर काम करणारा सैनिक आणि दुसरा संत पॉझिटिव्ह अधिक चाळीस डिग्रीच्या वर काम करणारा शेतकरी. हे दोन संत, या दोन संतांच्या पाठीमागं साहेब आहेत आणि त्यांचे आशीर्वाद साहेबांना मिळालेले आहेत.
पॉवर मराठी न्यूजच्या तृतीय वर्धापन दिनास आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठुनी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा. दीपावली निमित्त सर्व संत सज्जन भाविक भक्त तसेच तोंडोली ग्रामस्थांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक हरिभक्तपरायण चंद्रकांत पवार महाराज आळंदी तोंडोलीकर व हरिभक्तपरायण सौ सविता महाराज पवार आळंदीकर आणि वारकरी मित्र परिवार आळंदी व तोंडोली, तालुका कडेगाव.
आपलं नाव?
दत्तात्रय यादव.
तर आता तुम्हाला माहित आहे कडेगाव पलूस तालुक्यात आता जे विधानसभेचं राजकारण चालू आहे त्यात कोण बाजी मारेल, तुम्हाला असं काय वाटतंय?
डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे चांगल्या मतानं निवडून येतील, एका लाखाच्या मताच्या पेक्षा जास्त.
असं म्हणजे ठाम तुम्ही बोलताय, याचं कारण काय?
काम आहे त्यांचं, प्रचंड असं काम आहे, भयंकर काम आहे त्यांचं. पलूस कडेगाव मतदारसंघात साहेबांच्या पुण्याईनं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम आहे. स्वतः ते सहित काम चांगल्या पद्धतीने करतात.
कडेपूर गावात म्हणजे विकास कामं काय काय केली जरा सांगू शकताल का?
डोंगराच्या विकासासाठी साहेबांनी भरीव असा निधी दिलेला आहे. अतिशय चांगला निधी साहेबांनी, साहेब असताना चांगला निधी दिलाय साहेबांनी.
कडेपूर गावासाठी विश्वजित कदम आमदार आहेत आता, त्यांचा जनसंपर्क कसा आहे त्या गावात?
अतिशय चांगला आहे, अतिशय चांगला आहे. आम्ही कधीही जाऊ शकतो, कधीही त्यांना बोलू शकतो, काही बी सांगू शकतो. काम जे काम घेऊन गेले आणि ते साहेबांनी नाकारले असं काही नाही. आलं की ते साहेब चांग कामच करते. म्हणजे काम हाताना साहेब कधी माघारी पाठवतच नाही, काम हे होतच. आणि माझ्यासारख्या अं, शेतकरी कुटुंबातल्या अं, म- माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातल्या नाही, त्यांनी दोन मुलं डॉक्टर केले, दोन मुलं डॉक्टर. कसलेही मला त्रास नाही, काय नाही. अतिशय आणि माझ्या आयुष्यात ही न घडणारी गोष्ट ती ती साहेबांनी करून दाखवलेली आहे.